एकदा काय झाले, स्वर्गलोकात देवतांमध्ये गर्व वाढला. देवांना वाटू लागले की लक्ष्मी माता समृद्धी, सौंदर्य आणि वैभव यांची देवता त्यांच्यासोबत नेहमीच राहील. त्यांनी लक्ष्मी मातेला गृहीत धरले आणि तिचा सन्मान करणे थांबवले. हे पाहून लक्ष्मी माता दुःखी झाली. तिने स्वर्ग सोडण्याचा निर्णय घेतला. ज्या क्षणी ती निघून गेली, तिन्ही लोकांमध्ये अंधार पसरला. संपत्ती नाहीशी झाली, शेती बिघडली, व्यापार थांबला आणि देवतांचेही तेज कमी झाले. संपूर्ण विश्व निस्तेज आणि दुःखदायक झाले. तेव्हा देवांनी आपली चूक लक्षात घेतली आणि भगवान विष्णूंकडे मदतीसाठी धाव घेतली. विष्णूंनी त्यांना सांगितले की लक्ष्मीचा खरा अर्थ म्हणजेच केवळ संपत्ती नव्हे, तर स्वच्छता, दयाळूपणा, सन्मान आणि भक्ती. हे समजून तिचा सन्मान केल्यासच ती परत येईल. मग देवांनी पश्चात्ताप केला, दानधर्म केला, भक्ती केली आणि आपला अहंकार सोडून दिला. खूप तपश्चर्या आणि भक्तीनंतर लक्ष्मी माता समुद्र मंथनात परत प्रकट झाली. ती कमळावर बसलेली तेजस्वी रूपात प्रकट झाली. तिच्या पुनरागमनानंतरच दिवाळी साजरी केली जाते, ज्यामध्ये उजेड, समृद्धी आणि आनंद पुन्हा जगात परततो.